सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. एंजल्स आपल्याला आज काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत, काय सांगू इच्छित आहेत पाहूयात. तुमच्या मनात कुठला प्रश्न आहे, तुम्हाला ज्याचे उत्तर हवे आहे, तुम्हाला कुठल्या बाबतीत एंजल्सचे, देवदूतांचे मार्गदर्शन हवे आहे, ते प्रश्न, ते वाक्य तुम्ही मनात धरू शकता. Please angels guide, please angels give me one card. Yes, remain positive. Year from now, not the right time. The situation will improve. There is something better. Trust. Within the next few months, listen your intuitions. Romance. No need to worry. Perfect timing, recovery. आजच्या रीडिंगमध्ये, आजच्या एनर्जीमध्ये एकसुद्धा निगेटिव्ह कार्ड नाही आहे, एकसुद्धा. खूप छान एनर्जी किंवा छान आन्सर्स बऱ्याच जणांचे in the near future. Yes, बऱ्याच लोकांना आत्ता असं वाटत असेल की आत्ताच्या परिस्थितीत, आत्ताची एनर्जी आपण विचारली आहे तर आत्ताच्या क्षणाला काही कामं होत नाही आहेत किंवा डिले होतंय, पाहिजे तशी होत नाही आहेत. मी जसं सांगितलं की बऱ्याच जणांची एनर्जी यामध्ये असते. तुमचे प्रश्न खूप वेगवेगळे असू शकतात, प्रश्नांचं स्वरूप वेगळं असू शकतं. तुम्ही तुमच्या प्रश्नाला अनुसरून उत्तर समजून घेण्याचा प्रयत्न करा की देवदूत तुम्हाला काय सांगताय. आत्ता जरी असं वाटत नसलं तो तुम्हाला की कामं व्यवस्थित होत नाही आहेत, तरी थोडं थांबा. आहे ती वेळ बदलणार आहे, आहे ते दिवस तसेच राहणार नाही आहेत. योग्य वेळी योग्य वेळी तुमच्या आयुष्यात खूप छान महत्त्वाचे बदल हे येत आहेत, येणार आहेत. तुम्हाला तुमच्या मनाचा आवाज ऐकायचा आहे. देवदूत, ब्रह्मांड तुम्हाला काय साईन दाखवतायत ते तुम्हाला बघायच्यात. येणाऱ्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुमचं जे स्वप्न आहे, तुमची जी इच्छा आहे ते पूर्णत्वाला गेलेलं तुम्हाला नक्कीच दिसेल. काही महिन्यांमध्येच तुमचं काम छान मार्गी लागलेलं आहे, तुमचं स्वप्न पूर्ण व्हायच्या वाटेवर आहे, याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येणार आहे. विश्वास ठेवा, युनिव्हर्सवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, देवदूत, एंजल्स त्यांच्यावर विश्वास ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं स्वतःवर विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह राहा. अतिशय सुंदर एनर्जी आहे. एंजल्स सांगतायत पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. योग्य वेळी परफेक्ट टायमिंगला तुझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट येणारच आहे. There is something better. खूप छान असं फ्युचर आहे तुमच्या पुढे. थोडं थांबा, काळजी करण्याचं अजिबातच कारण नाही. विश्वास ठेवा. रोमांस, तुमच्या आयुष्यात रोमांसही येतोय. रोमांसचा अर्थ इथे या कार्डचा अर्थ फक्त जीवनसाथी किंवा प्रेम याच्याशीच निगडीत नसून काही जणांचे बिझनेसच्या बाबतीत जर तुम्ही पाहत असाल तर बिझनेस पार्टनरसुद्धा तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्ये खूप छान तुम्हाला बिझनेस पार्टनरसुद्धा मिळू शकतो. तसेच तुमच्या आयुष्यात रोमांस, जशी व्यक्ती तुम्हाला हवी आहे, ज्या व्यक्तीची तुम्ही कल्पना केलेली आहे अशी व्यक्ती येणाऱ्या काही महिन्यांमध्ये लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे. योग्य वेळी हे सगळं तुमच्या आयुष्यात येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. आत्ता जे दिवस आहेत, आत्ता जी वेळ आहे ती अशीच राहणार नाही. खूप सुंदर मेसेज दिलेला आहे एंजल्सनी. Yes, in the near future, येणाऱ्या भविष्यामध्ये लवकरच तुम्हाला हवे तसे खूप छान चेंजेस तुमच्या आयुष्यात येणार आहेत. माझे सकारात्मक विचार तुमच्यापर्यंत पोहोचत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी ओम.